कुणी आडवं येऊ नये, खंडणी मागताना खून करताना कुणी कंप्लेंट करू नये म्हणून दहशत पसरायची होती धन्याला एवढी. मी आत्तापर्यंत धन्या मुंड्याचा कवाच राजीनाम्याचा विषय काढला नाही, कारण तो किती मंत्री झाला, दोन काय झाले पाच काय झाले, आमचं काय करू शकत नाही ते. हा, तुम्ही मंत्री असताना तुमचे लोक सडवलेले दाखवतो मी. हा, त्यामुळं आज बी मागणी नाही करत. फक्त एक सांगतो, तो मनाने तू आमदारकीपासून राजीनामे दे. तुझ्यावर जर खास संस्कार असले ना, भगवत संत परमपूज्य भगवान बाबांचे संस्कार जर धन्या मुंड्यावर असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचे तुझ्यावर संस्कार असतील, पंडितांना मुंडे साहेबाचे जर तुझ्यावर संस्कार असतील तर राजीनामा फेक आमदारकी सहित आणि तीनशे दोनचा आरोपी हो. यशवंतराव चव्हाण साहेबाच्या समाधीसमोर जाऊन आत्मक्लेश करणारे लोक बघितले तसं काही कर. आणि आम्हाला माहिती आहे तू लय नीच आहेस, तू जाणार नाही. हा, पण फडणवीस साहेब याला सांभाळू नका. हो, लय वाईट लय वाईट वाटतंय आज. हा, धन्या मुंड्या तो लय वाईट केलं, तो इतकी क्रूर हत्या केली ना, तो तुपल्या जातीतल्या केल्या, ते बिचारे गरीब होते, बोलले नाही, तुझ्या दबावात भेले, तुझ्या दादागिरीला भेले, तो मराठ्याच्या नादी नव्हतं लागायला पाहिजे. तो मराठ्याच्या नादी लागून संतोष भायाचा खून केला, तुला दहशत पसरायची होती मराठ्यावर सुद्धा. राज्यावर पैसा कमवायचा होता तुला, पदं कमवायचे होते, तुला जातीचं जनतेचं काय देणं घेणं नव्हतं. पण इथं हे पठ्ठ्या बसलेला आहे मनोज जरांगे, तुला संतोष भायाचं मॅटर मी दाबूच दिलं नाही त्या टायमाला. हा, तुझी टोळी आत घातली, तू दोन मंत्री राय पाच राय, मी वाचता दे तुला, तो निशाच उतरी तो धन्या मुंड्या. हो, तुझी निशाच उतरी तो आता हे जेलमध्ये घातले, तू आणखीन राहिले टोळी घालतो. तू किती आमचे लोक फोड. हा, सरकारचा छुपा अजेंडा राबवला तू. हा, सरकारमधून तू आमचेच लोक फोडले, ते पाठिंबा काय घ्यायला लागले, चुका दुरुस्त करायसाठी गावकऱ्याचा पाठिंबा घ्यायला लागले, कुटाने काय करायला लागले, पद्धतशीरपणानं मॅटर संपवण्याचा काम सरकारमधल्याच प्रतिनिधी बनून यायचं आणि करायचं. तू हे सुद्धा मॅटर तू दाबायचा प्रयत्न केला, शंभर दीडशे जण सहा आरोपी झाले असते, पण आमचेच फितूर निघाले. हो, त्यामुळं ते चार्जशीट लगेच दाखल झालं, निकम साहेबाची निवड सुद्धा झाली. पण एक ध्यानात ठेव, इथं मी आहे मी. हा, धन्या मुंड्या तू मराठ्याच्या नादी उगाच लागला, तो एक वाटच लावली टोळीची आणि पुढे राहिलेला लावतो फक्त इथून पुढं. तो ह्या टोळीला म्हणा तुम्ही वाटा जा मराठ्याच्या, मग दाखवतो काचका तुम्हाला. आता तुम्ही आहेतच किती रे झाटूभर, हा किती टोळी हिरतोय. आम्हाला नको वाटतं करायचं नसतं, जर दांडकं उचललं ना महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, तुम्हाला कुत्री आडी लावली गल्ल्या गल्ल्याचा हगुस तर आडून हाणते. हा, हलून सुद्धा देणार नाही, तुम्ही आहेतच चिमूटभर. हा, किती टोळी हिरतोय माज आला रे तुम्हाला इथून पुढं. अहो तुम्हाला सांगतो, इतके माजुडे हे टोळी, हे सगळे सारखेच आहेत, सगळे माजुडे झाले.
सगळे ही असले गुंड पाळले येणी काय पायदा शिरावी इतके माजुडे तुम्हाला सांगतो. हे दारू पिऊन लोकांना शादी देत, कट हाणतात मोटरसायकलचा, आडव्या गाड्या चालित, नाही कोणी बोललं तरी आडवं चालते, लोकांच्या तलावातल्या मोटरी काढून फेकतेत, कोणाच्या पाटाला पाणी जाऊन देत नाही. ती तिकडे एक त्या बीड जिल्ह्यात कुठं तळ येते पाट आहे छोटासा, त्याला पाणी जाऊ द्यायना, जमिनी बळकीत येत, बांधव फोडतेत, प्लॉट फोडतेत, कारखान्याचे पैसे आणतात, माघारी देत नाहीत, दादागिरी करतेत. इतक्या दादागिऱ्या इतक्या दादागिऱ्या काही पण खोटं नाटक रचित येत. यांचे अधिकारी बी धन्या मुंड्याच्या टोळीतली अधिकारी केस घेत नाहीत. इथून पुढं गरीबावर अन्याय झाला की केस करायची, कोणचा P S I A P I त्यांचा घेत नाही, त्याला दाखवतो मी. आणि इथून पुढं आता मनोज जरांगेचा मोर्चा धन्या मुंड्याच्या टोळीकडे वळाला. इथून पुढं आता मोहीम तुमच्या, तुम्ही नुसतं मराठीच्या वाटा जा, तुमची काडीच लावतो साल्या बेट्यावर. अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका. याला लात मारून बाहेर काढा, याला जेलात टाका. मस्त लय मोठे सांभाळायला, याला सांभाळून काय करता? तुम्हाला सांगतो, तळपायाच्या आग मस्तकात जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला, तर एकदा फोटो बघा आणि बोला. एकदा फक्त फोटो बघा. तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल? तुम्ही नाही केलं, आम्ही समर्थ आहेत एवढं बी लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपवतो बघा त्यांची. आता त्यांना नुसतं वाटा जाबाना मराठ्याच्या आहेतच किती रे तुम्ही, तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाणाच व्हावा म्हणून धन्या मुंडेच्या टोळीचा तुम्हाला गल्ल्यात गाठू गाठू कुत्रा हागल्यासारखं आणते. हा आहेतच किती तुम्ही, तुम्ही पुरणारच नाहीत. नका भानगडीत पडू. मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ह्या भानगडीत पडू नका. एखादं गाव तुमचं आहे, आसपासचे आमचे आहेत, एखादा तालुका तुमचा आहे, जिल्हा आमचा आहे. एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल, राज्यात आम्ही आहेत. हलून सुद्धा देणार नाहीत. हलून टोळीचं समर्थन करता काय? हरामखोरा हो, हरामखोरा हो. संतोष भाईच्या तोंडात मुत्ता, क्रूर मारता आणि हसता. हा कुठं पायदाशी काढल्या असल्या ह्या, कुठं काढल्या? सुट्टी नाही, सुट्टी नाही. इथून पुढं तुम्ही नुसतं आता वाटा जा. तुम आता आमचा मोर्चा तुमच्याकडे वळाला. अहो इतके नालायक वृत्तीचे लोक आहेत. आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात, त्याला त्याला मागून सपोर्ट करतात, मागून सपोर्ट करतात. हे पायदाशी ही टोळी धन्या मुंड्याची अवलाद मागून सपोर्ट करते. आणि आमच्याही लोकांना वाटतोय आम्हाला सपोर्ट आहे. जरा वाचा, आपल्या आपल्यात फूट पाडते. तुमचं मा काय असेल तर तोंडात हाणार रे. ह्या हरामखोराच्या नका नादी लागू. हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलट ते, माझा शब्द लक्षात ठेवा. हो, इतकी माजुरडी पैदाशी आणि तुम्ही तरी बी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल, माझ्या विरोधात बोलाल. आंदोलन बंद एकदा संपलं, तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार. ही शब्द माझ्या ध्यानात ठेवा. आता बॉम्बला काय बॉम्बलाच ती, पण धन्या किडे पडून मरणार तुम्ही सगळे माजुरडी टोळीतोय.
हो हो. विचार.
ठीक आहे.
Live live.